नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 18 एप्रिल 2025 शुक्रवारला पर्व 13/2ची सुरुवात होत असून पर्व 13/2ची संपूर्ण माहिती अशा प्रकारे आहे. आज सुरुवातीला आपल्याकडे एकूण ग्राहक संख्या आहे 1085 इतकी असून यामधून दर आठवड्याला टप्प्याटप्प्याने ग्राहक विजेते होतील व सर्वात शेवटी 22व्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये सर्व ग्राहक विजेते होत असताना सर्वात शेवटी एक परपरेशन ड्रॉपमध्ये शिल्लक राहील, ते बंपर बक्षीस घोषित करण्यात येतील. व महत्त्वाचे म्हणजे आपल्या दर आठवड्याला वसुलीची रक्कम ही ड्रॉ उघडण्याच्या आधी जमा करणे बंधनकारक आहे. असे न केल्यास ड्रॉचे परपरेशन ड्रॉपमधून बाहेर काढण्यात येतील व आपणाकडून जर 3 आठवडे आठवडे सतत वसुलीची रक्कम आली नाही तर आपले कुपन बाद करण्यात येतील व बाद झालेले कुपन परत सुरू करण्यात येणार नाही व नियमाने आपली जमा झालेली रक्कम सुद्धा आपणास परत मिळणार नाही व ड्रॉ संदर्भातील अव्यय कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. आणि आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता लोखंडी झुल्यासाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी राहील. नवव्या क्रमांकावर 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 18 एप्रिल 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय आकाश कुसराम सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी.
गणपती बाप्पा
मोरया.
मिक्स करून घ्या. सर्वात पहिला विजेता लोखंडी झुल्यासाठी राहील. सुवर्णा सचिन कोयसे, ग्राहक क्रमांक 57216, राहणार चिकणी, लोखंडी झुल्याचे पहिले विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. विक्की खडसे, ग्राहक क्रमांक 57432, राहणार चंद्रपूर, 4x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. तन्वी उईके, ग्राहक क्रमांक 55690, राहणार मार्डी, 3x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. श्याम कली यादव, ग्राहक क्रमांक 56370, राहणार राजूर कॉलनी, टी टेबल काचचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील.
किरण मोहुर्ले, ग्राहक क्रमांक 57946, राहणार वाघनख, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. कल्याणी विलास परचाके, ग्राहक क्रमांक 55531, राहणार यवतमाळ, ड्रेसिंग टेबलचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. ईश्वरी बडीराम आत्राम, ग्राहक क्रमांक 55543, राहणार साईखेडा, रोलिंग चेअरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. आठवा एक विजेता 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी राहील. कुणाल कनाके, ग्राहक क्रमांक 57829, राहणार लाखापूर, 2 बाय 4 कम्प्युटर टेबलचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. राजू राऊत, ग्राहक क्रमांक 57766, राहणार बोर्डा, 2 बाय 3 कम्प्युटर टेबलचे पहिले विजेते. शुभांगी कारेकर, ग्राहक क्रमांक 56230, राहणार नेत, 2 बाय 3 कम्प्युटर टेबलचे दुसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 18 एप्रिल 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ शुक्रवारचा आहे, पर्व 13/2चा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.